नमस्कार मित्रांनो, आता लाडका भाऊ योजनासुद्धा आलेली आहे. या योजनेचा GR सुद्धा आलेला आहे. तरुणांना महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहे. हे 10,000 कसे मिळणार आहेत, यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे काय आहे, पात्रता काय आहे, नक्की योजना काय आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 9 जुलै 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. यामध्ये सांगण्यात आलेले आहे की राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत असतात. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. तर महाराष्ट्र शासनामार्फत हा रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना ही 3 डिसेंबर 1974 राबविण्यात येत होती. सदर योजना ही अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. तर इथे शासन निर्णय काय सांगतो पहा की राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता येत आहे. तर ह्या योजनेचे नाव पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जे काही स्वरूप आहे ते स्वरूप आपण इथे पाहूयात की महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्त मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारा उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने हे नोंदणी करतील. योजनेचे कामकाज हे उमेदवाराची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्यप्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी ही आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजक यांची असणार आहे. तर यासाठी कोणते उमेदवार अर्ज करू शकणार आहे? 12वी असेल, ITI झालेला असेल, पदविका असेल, पदवी व पदवी पदवी व पदव्युत्तर असेल, शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार हा ऑनलाईन नोंदणी करू शकणार आहे. तर त्यानंतर सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता ही काय असणार आहे पहा. तर उमेदवाराची पात्रता असणार आहे की उमेदवाराचे वय हे किमान 18 ते 35 वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास किंवा ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाही. ज्यांचे शिक्षण सध्या चालू आहे ते यामध्ये नोंदणी करू शकणार नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची ही आधार नोंदणी झालेली असावी. उमेदवाराचे बँक खाते हे आधार संलग्न म्हणजे DBT link असलेले अकाउंट असले पाहिजे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक हा प्राप्त केलेला असावा. तर त्यानंतर सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्याचा असणार आहे आणि सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतनसुद्धा देण्यात येणार आहे. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार हे संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना हे निर्णय घेऊ शकणार आहे. त्यानंतर 12वी पास असलेल्यांना किंवा ITI पदविका असलेल्यांना किंवा पदवीधरांना हा प्रति महिना कसा मिळणार आहे पहा. तर 12वी पास असलेल्यांना 6,000 रुपये प्रति महिना विद्यावेतन हे मिळणार आहे. ITI किंवा पदविका असेल तर त्यांना 8,000 रुपये प्रति महिना व पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर त्यांना 10,000 रुपये हे प्रति महिना मिळणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे हे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येणार आहे आणि प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थाची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन उपस्थिती आधार प्रशिक्षणार्थ्याची विद्यावेतन हे प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यामध्ये म्हणजे DBT मार्फत हे ऑनलाईन पद्धतीने दरमहा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे. हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या टेलिग्रामच्या ग्रुपवरती जाऊन तुम्ही हा GR तिथून डाउनलोड करू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.